नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक दहा पेशी व पेशी अंगके या पाठावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, टिंबटिंब यात पेशी भित्तिका नसते असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत शैवाल, कवक, वनस्पती, प्राणीपेशी. म्हणजे प्राणीपेशी जी आहे यामध्ये पेशी भित्तिका नसते, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब यात पेशी भित्तिका असते असं विचारलेलं आहे. असते शैवालामध्ये, कवकामध्ये आणि वनस्पती या सर्वांमध्ये पेशीभित्तिका असते, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशी पटलाभोवती असणारे मजबूत व लवचिक आवरण जे आहे त्याला काय म्हणतात असं विचारलं आहे. पर्याय आहेत पेशीपटल, प्रद्रव्यपटल, पेशीभित्तिका, पारपटल. म्हणजे पेशीपटलाभोवती जे आवरण आहे त्याला आपण पेशीभित्तिका असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीभित्तिका मूलतः टिंबटिंब ह्या कर्बोदकापासून बनलेली असते. पर्याय आहेत सेल्युलोज, पेक्टिन, दोन्ही यापैकी नाही. म्हणजे पेशीभित्तिका जी आहे सेल्युलोज आणि पेक्टिन या दोन्हीपासून बनलेली असते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आवश्यकतेनुसार टिंबटिंब अशी बहुवारिके पेशीभित्तिकेत तयार होतात. पर्याय आहेत लिग्निन, सुबेरिन, क्युटिन, वरील सर्व. म्हणजे पेशीमध्ये ही सर्व बहुवारिके तयार होतात, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे ही कार्य करणे ही टिंबटिंबची कार्य आहेत. पर्याय आहेत पेशीपटल, प्रद्रव्यपटल, पेशीभित्तिका, पारपटल. पर्याय आहे पेशीभित्तिका. म्हणजे पेशीभित्तिका जी आहे ती पेशीला आधार देते. हे पेशीभोवती असणारे पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवते. पर्याय आहेत पेशीपटल, पेशीभित्तिका, पेशीद्रव्य यापैकी नाही. पेशीपटल जे आहे यालाच आपण प्रद्रव्यपटल असेही म्हणतो. प्रद्रव्य पटल, पेशीपटल जे आहे यालाच आपण प्रद्रव्यपटल सुद्धा असेही म्हणतो. याचं अचूक उत्तर जे असणार आहे ते पेशीपटल असणार आहे. म्हणजेच पेशीपटल जे आहे हे पेशीतील घटकांना बाह्य पदार्थापासून वेगळे ठेवते, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. काही ठराविक पदार्थांना ये जा करू देते तर काही पदार्थांना अटकाव करते, म्हणून त्याला निवडक्षम पारपटल असे म्हणतात. पर्याय आहेत प्रद्रव्यपटल, पेशीभित्तिका, कायटिन यापैकी नाही. अचूक पर्याय जो आहे प्रद्रव्यपटल. म्हणजे प्रद्रव्यपटल जे आहे याला आपण निवडक्षम पारपटल असे म्हणतो.
पेशीची ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रिया टिंबटिंब आहेत. पर्याय आहेत पेशी भक्षण, पेशी उत्सर्जन, दोन्ही. म्हणजे पेशीची ऊर्जा वापरून पेशी भक्षण आणि पेशी उत्सर्जन या दोन्ही क्रिया चालतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. बाहेरील पर्यावरणातून अन्न व इतर पदार्थ गिळंकृत करणे ही क्रिया टिंबटिंब आहे. पेशीय भक्षण, पेशी उत्सर्जन, अपसरण, परासरण. अन्नपदार्थ गिळंकृत करणे ही जी क्रिया आहे याला आपण पेशीय भक्षण असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टाकाऊ पदार्थ पेशी बाहेर टाकणे ही क्रिया टिंबटिंब आहे. पर्याय आहेत पेशी भक्षण, पेशी उत्सर्जन, विसरण, परासरण. टाकाऊ पदार्थ पेशी बाहेर टाकणे याला आपण पेशी उत्सर्जन असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे अचूक उत्तर असेल. पेशीची ऊर्जा न वापरता पेशीची पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया या आहेत. पर्याय आहेत विसरण, परासरण, दोन्ही, दोन्ही नाही. म्हणजे पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या या दोन्ही क्रिया आहेत, त्याला आपण विसरण आणि परासरण म्हणतो, डिफ्युजन आणि ऑस्मोसिस. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड सारखे लहान रेणू पेशीमध्ये घेणे किंवा पेशीबाहेर जाणे म्हणजे पेशीभक्षण, पेशी उत्सर्जन, विसरण, परासरण. वायू जे आहेत पेशीबाहेर जाणे याला आपण विसरण असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणारा पाण्याचा प्रवास म्हणजे पेशीभक्षण, पेशी उत्सर्जन, विसरण, परासरण. पाण्याचा जो प्रवास आहे त्याला आपण परासरण असे म्हणतो, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परासरण भौतिक क्रिया असून ती घडण्याच्या टिंबटिंब वेगवेगळ्या शक्यता आहेत. पर्याय आहेत एक, दोन, तीन, चार. म्हणजे परासरण जे आहे या तीन प्रकारे किंवा तीन प्रकारे घडू शकते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परासरण क्रियेत पेशीभोवती असलेले माध्यम व पेशी या दोन्हीतील पाण्याचे प्रमाण या दोन्हीतील पाण्याचे प्रमाण सारखे असणे अशा द्रावणाला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत समपरासारी द्रावण, अपरासारी द्रावण, अतिपरासारी द्रावण यापैकी नाही. पाण्याचे प्रमाण जर सारखे असेल तर त्याला आपण समपरासारी द्रावण असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीतील पाण्याचे प्रमाण कमी पेशीतील पाण्याचे प्रमाण कमी व सभोवतालच्या माध्यमातील पाण्याचे प्रमाण जास्त असणे अशा द्रावणाला टिंबटिंब म्हणतात. असं जे द्रावण आहे याला आपण अवपरासारी द्रावण असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
पुढचा प्रश्न आहे, पेशीतील पाण्याचे प्रमाण जास्त व सभोवतालच्या माध्यमातील पाण्याचे प्रमाण कमी असणे अशा द्रावणाला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत समपरासरी, अपरासरी, अतिपरासरी यापैकी नाही. म्हणजे सभोवताली जर पाण्याचं प्रमाण कमी असेल तर त्याला अतिपरासरी द्रावण आपण असे म्हणतो. म्हणून पर्याय म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. प्रद्रव्य पटल व केंद्रक यामधील तरल पदार्थाला टिंबटिंब म्हणतात. प्रद्रव्य पटल, पेशीभित्तिका, पेशी अंगके, पेशीद्रव्य या दोघांच्या मध्ये जो तरल पदार्थ आहे त्याला आपण पेशीद्रव्य असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. विशिष्ट कार्य करणारे पेशीतील उपघटक म्हणजे टिंबटिंब होत. पेशीमध्ये जे कार्य करणारे घटक आहेत त्यांना काय म्हणतात? पर्याय आहेत प्रद्रव्य पटल, पेशीभित्तिका, पेशी अंगके, पारपटल. पेशींचे जे घटक आहेत जे वेगवेगळे कार्य करतात त्यांना आपण पेशी अंगके असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गुणसूत्रांवरील कार्यात्मक घटकांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत जनुके, संप्रेरके, लवके यापैकी नाही. गुणसूत्रांवरील जे कार्यात्मक घटक आहेत त्यांना आपण जनुके अर्थात जीन्स असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशी केंद्रकाची कार्ये आहेत. पहिला पर्याय आहे पेशीच्या सर्व चयापचय क्रिया व पेशी विभाजन यावर नियंत्रण ठेवणे, जनुकाद्वारे अनुवंशिक गुणांचे संक्रमण पुढील पिढीकडे करणे, दोन्ही. म्हणजेच पेशींचे हे दोन्ही कार्य आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीच्या आतमध्ये विविध पदार्थांचे वहन करणाऱ्या अंगकाला टिंबटिंब म्हणतात. पेशीच्या आतमध्ये जे विविध पदार्थ आहेत पेशीच्या आतमध्ये जे विविध पदार्थ आहेत त्या पदार्थांचं वहन करणारे जे अंगक आहे त्याला आपण आंतरद्रव्य जालिका असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आंतरद्रव्य जालिकाची कार्य खालीलपैकी आहेत. पेशीला आधार देणारी चौकट, प्रथिनांचे वहन करणे, अन्न, हवा, पाणी यामार्फत शरीरात आलेल्या विषारी पदार्थांना जलद्रावणीय करून शरीराबाहेर टाकणे. ही सर्व कार्ये जी आहेत ही आंतरद्रव्य जालिकाची कार्य आहेत. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब हे पेशीतील स्रावी अंगक आहे. पर्याय आहेत गॉल्गी संकुल, आंतरद्रव्य जालिका, केंद्रक, लयकारिका. गॉल्गी संकुल जे आहे याला आपण स्रावी अंगक असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गॉल्गी संकुलचे कार्य कोणते? पेशीत संश्लेषित झालेल्या विकरे, प्रथिने, वर्णके इत्यादी पदार्थांमध्ये बदल घडवून त्यांची विभागणी करणे, त्यांना पेशीमध्ये किंवा पेशीबाहेर अपेक्षित ठिकाणी पोहोचविणे, रिक्तिका व स्रावी पिटिका यांची निर्मिती करणे, पेशीभित्तिका, प्रद्रव्यपटल व लयकारिका यांच्या निर्मितीस मदत करणे. म्हणजेच गॉल्गी संकुलाचे हे वरील सर्व कार्य आहेत. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
पेशीत घडणाऱ्या चयापचय क्रियेमध्ये जे टाकाऊ पदार्थ तयार होतात त्यांची विल्हेवाट लावणारी संस्था म्हणजे विचारलेलं आहे. विल्हेवाट लावणारी संस्था अशी कोणती आहे विचारलेलं आहे. पर्याय आहेत लयकारिका, गॉल्गी संकुल, अंतर्द्रव्य जालिका, केंद्रक. पेशींची विल्हेवाट लावणारी जी संस्था आहे त्याला आपण लयकारिका असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या पेशी अंगकांना आत्मघाती पिशव्या, आत्मघाती पिशव्या म्हटलेलं आहे. यालाच आपण सुसाईड बॅग असे म्हणतो. यालाच आपण सुसाईड बॅग असे म्हणतो. पर्याय आहेत लयकारिका, गॉल्गी संकुल, अंतर्द्रव्य जालिका, रिक्तिका. अर्थात लयकारिका जे आहेत यालाच आपण आत्मघाती पिशव्या किंवा सुसाईड बॅग्स असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. लयकारिका या पेशी अंगकांना टिंबटिंब असे म्हटले जाते. रोगप्रतिकार यंत्रणा, उद्ध्वस्त करणारे पथक, आत्मघाती पिशव्या, वरील सर्व. म्हणजे लयकारी पेशी अंगकांना वरील सर्व बाबींनी आपण संबोधन करत असतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीला ऊर्जा पुरवण्याचे कार्य, पेशीला ऊर्जा पुरवण्याचं कार्य कोणाचं असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत लयकारिका, गॉल्गी संकुल, अंतर्द्रव्य जालिका, तंतुकणिका. तंतुकणिका यालाच आपण मायटोकॉन्ड्रिया म्हणतो. हे पेशीला ऊर्जा पुरवण्याचे काम करतात. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. तंतुकणिकाचे कार्य कोणते? पर्याय आहेत ए टी पी हे ऊर्जा समृद्ध संयुग तयार करणे, हे पण बरोबर आहे. ए टी पी मधील ऊर्जा वापरून स्वतःसाठी प्रथिने, कर्बोदके, मेद यांचे संश्लेषण करणे. म्हणजेच तंतुकणिकांचे हे दोन्ही कार्य आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीतील घटक द्रव्याची साठवण करणारे पेशी अंगक, साठवण करणारे पेशी अंगक कोणता असे विचारलेलं आहे. म्हणजे काय? पर्याय आहेत लयकारिका, गॉल्गी संकुल, तंतुकणिका, रिक्तिका. म्हणजे रिक्तिका जे आहेत हे पेशीतील घटक द्रव्याचे साठवण करणारे अंगक आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित, परासरणीय दाब जो आहे तो नियंत्रण ठेवण्याचं कार्य कोणाचं असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत लयकारिका, गॉल्गी संकुल, तंतुकणिका, रिक्तिका. म्हणजे पेशीतल्या रिक्तिका ज्या आहेत या परासरणीय दाब नियंत्रित ठेवण्याचं कार्य करतात. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. वनस्पतीच्या विविध अवयवांना रंग टिंबटिंब यामुळे असतो. पर्याय आहेत लवके, लयकारिका, तंतुकणिका, रिक्तिका. म्हणजे वनस्पतीच्या अवयवांना जो रंग असणार आहे तो लवकामुळे असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. वनस्पतीच्या पानांचा हिरवा रंग टिंबटिंब या रंगद्रव्यामुळे असतो. पानांचा हिरवा रंग आपल्याला विचारले कशामुळे असतो. पर्याय आहेत क्लोरोफिल, कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन. वनस्पतीच्या पानांचा हिरवा रंग जो आहे तो क्लोरोफिलमुळे असतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
गाजराचा लाल रंग टिंबटिंब या रंगद्रव्यामुळे असतो. गाजराचा जो लाल रंग आहे तो कोणत्या रंगद्रव्यामुळे असतो असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत क्लोरोफिल, कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन. गाजराचा लाल रंग कॅरोटीन या रंगद्रव्यामुळे असतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फुल फुलांचा पिवळा रंग टिंबटिंब या रंगद्रव्यामुळे असतो. पर्याय आहेत क्लोरोफिल, कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन. फुलांचा पिवळा रंग जो आहे तो झॅन्थोफिल या रंगद्रव्यामुळे असतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फुलांचा जांभळा निळा रंग या रंगद्रव्यामुळे असतो. पर्याय आहेत क्लोरोफिल, कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन. म्हणजे फुलांचा जांभळा किंवा निळा रंग अँथोसायनिन यामुळे असतो, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. बीटचा गडद रंग टिंबटिंब या रंगद्रव्यामुळे असतो. पर्याय आहेत कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन, बिटालिन्स. बिटालिन्स या रंगद्रव्यामुळे बीटचा गडद गुलबक्षी रंग असतो, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. वनस्पतीच्या पानात चालणाऱ्या प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी टिंबटिंब फार महत्त्वाचे आहेत. पर्याय आहेत हरित लवके, कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन. म्हणजे प्रकाश संश्लेषणासाठी हरित लवके महत्त्वाचे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर करतात. पर्याय आहेत कॅरोटीन, झॅन्थोफिल, अँथोसायनिन, हरित लवके. म्हणजे हरित लवके जे आहेत ते सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करतात, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हरित लवकाच्या टिंबटिंबमध्ये प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक विकरे, डी एन ए, रायबोझोम्स व पिष्टमय पदार्थ असतात. पर्याय आहेत पीठिके, थायलाकोइड, लवक लवकनी, बाह्यवरण. पर्याय जो आहे पीठिके, म्हणजे पीठिकामध्ये हे सर्व पदार्थ असतात, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. लवकांची कार्ये खालीलपैकी आहेत. हरित लवके सौर ऊर्जा शोषून तिचे रासायनिक ऊर्जेत म्हणजे अन्नात रूपांतर करतात. वर्णलवकांमुळे फुले व फळे यांना रंग प्राप्त होतो. अवर्णलवके ही पिष्टमय पदार्थ, मेद व प्रथिनांचे संश्लेषण व साठवण करतात. वरील सर्व, म्हणजेच वरील सर्व जी आहेत ही सर्व लवकांची कार्य आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. तंतुकणिका व लवके यामध्ये टिंबटिंब असल्याने ही अंगके स्वतःची प्रथिने तयार करू शकतात. पर्याय जे आहेत डी एन ए, रायबोझोम्स दोन्ही, म्हणजे डी एन ए आणि रायबोझोम्स जे आहेत हे स्वतःची प्रथिने तयार करू शकतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. राष्ट्रीय पेशी विज्ञान केंद्र टिंबटिंब येथे आहे. पर्याय आहेत मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे. पेशी विज्ञान केंद्र जे आहे ते पुणे या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
दृश्यकेंद्रकी पेशी आकार टिंबटिंब असतो. पर्याय आहे पाच ते शंभर मायक्रोमीटर, एक ते दहा मायक्रोमीटर, पन्नास ते शंभर मायक्रोमीटर, शंभर ते दोनशे मायक्रोमीटर. दृश्यकेंद्रकी जी पेशी आहे यांचा आकार पाच ते शंभर मायक्रोमीटर असतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आदिकेंद्रकी पेशी आकार टिंबटिंब असतो. पर्याय आहेत पाच ते शंभर मायक्रोमीटर, एक ते दहा मायक्रोमीटर, पन्नास ते शंभर मायक्रोमीटर, शंभर ते दोनशे मायक्रोमीटर. आदिकेंद्रकी पेशी जी आहे यांचा आकार एक ते दहा मायक्रोमीटर असतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. जोड्या लावायचे लाल टोमॅटो, हिरवे पान, गाजर, जांभूळ. यासाठी लागणारे जे रंगद्रव्य आहेत त्यांची ब गटामध्ये रंगद्रव्य दिलेले आहेत क्लोरोफिल, कॅरोटीन, अँथोसायनिन, लायकोपिन. लाल टोमॅटोमध्ये जे आहे ते लायकोपिन असतं. लाल टोमॅटो जो आहे त्यामध्ये लायकोपिन असतं. हिरवं पान जे आहे त्यामध्ये क्लोरोफिल असतं. गाजर जे आहे त्यामध्ये कॅरोटीन असतं आणि जांभूळ जे आहे त्यामध्ये अँथोसायनिन असतं. म्हणजेच चार एक दोन तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असायला पाहिजे. असा पर्याय आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन यामध्ये दिसतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.